हो ना हो ना. हे बघा, ते बघ तुळस लगे इथं लावती काय रानामध्ये? हां काय ह्या रानात लावती का तुळस?
अहो बायाचा जन्म कशासाठी असतोय होय? हा सांगा बरं तुम्ही. <laughs> ना बहीण सांगा तुम्ही, बायाचा जन्म कशासाठी असतो सांगा
सांगा तुम्ही, तुम्हीच सांगा आता, मी ऐकतो आता.
तुम्हीच सांगा आता मला.
बायाचा जन्म कशासाठी राहते?
हा बाया दाजी मला शिवीगाळ करायला सांग बहीण इकडं आणून. मला म्हणजे तुला लय नेट पाठ आहे म्हणे, इकडं तिकडे हिंडायचं काय काय करतेस.
पण तिला नेट पाठाय जास्त, पण मला बळत आणि ती ना
मग काय होतंय बायको सोबत फिरलं तर?
ते नाही का ते काहीतरी आहे ती.
तुम्ही मालावर नाही का मग?
हा लवर आहे
अहो लोक पहा ना बायकायला कुठं कुठं नेते तर पुणे येत्या याला गोव्याला.
ते लोकांचं संध्या लोक कुठं कुठे नेते, कुठं कुठे नेते ते लोक नाही ते हापच्याड्या घातलेल्या बाया बाया दाखवायला.
हा आपच्या मग मला पण घालायच्यात की गोव्याला,
हां आपल्या गावाकडे चालतं ती.
गोव्याला बाया गोव्या.
गावाकडे लोक पहिलेच नाव ठेवतात, हेडो काढतेत, कसे हे करतेत.
त्यांची लायकी नाही ना, त्यांची लायकी नाही ना, लायकी नाही ना त्यांच्यावाली, त्यांची लायकी नाही म्हणून ते दुसऱ्याला नाव.
हां पहिलेच मरणाच मरणाचं लोक नाव ठेवतात आपल्याला.
हा ठेवू दे ना मग, कोणाच्या बापाला भीते का मी? त्यांची लायकी नाही ना. स्वतःच्या त्यांच्या माय बहिणी काय करतात जाऊन बघा ना. आम्ही तर नुसते व्हिडिओ काढतो मला, आम्ही नुसते व्हिडिओ काढतो व्हिडिओ, आम्ही काय असे फालतूगिरी नाही करीत.
टिको आणू का? टिको आणू खोरं
अहो थोडं इकडे खत आहे म्हणलं, थोडं खत टाकावा.
एक ट्रॅक्टर बी मागून घेतो, ट्रॅक्टर मागितो ना एक.
अहो लय चांगलं होईल मग.
हम्म?
अहो घोळाची भाजी बघा कशी आली त्याची. भावना बहीण नाही बघ घोळाची भाजी. हे बघा ही भाजी बघा, ही लय भारी भाजी लागती बरं काय बघा, दिसली काही? हे बघा दाजी ही भाजी बरं काही, ही भाजी ही लय भारी लागती भाजी खायला.
माहिती आहे ना. हम्म.
भावना बहीण बघा हे का. आणि हो मी एकच सांगणार काय माहितीये का, जे नाव तुझेत का त्यांच्या घरी आहे ना आधीच दुनियाभरचा अंधार असतो. त्यांच्या माई बहिणी खपाखप टपाटप करून आल्या असतात. गल्लीमध्ये पण त्याला पुरत नाही डुकरं पण. मग आता तुम्ही मात्र संगीताई किती बोलायला लागलात तुम्ही. अहो लय ना नाव ठुणायला काय आहे सांगा तुम्ही. आम्ही नुसते व्हिडिओ काढतो, आम्ही काय याच्यासारखं करतोच काय खपाखप गल्लीमध्ये लोक घेतात उराव चढून. सांगा बरं. आ आम्हाला नाव मेले पुढे यांचं हो वट वागुळ बस झालं का हो?
बस झालं ना.
हमें आसमान ने भेजा जान में, आओ एक दूजे से प्यार करे, कभी नया हमको. आता मस्त लावते बघा बकेट दाजी.
हा मस्त लावा तर तिला पाल खात बसायची तिची.
अहो ना त्यासाठीच घेतली ना हो म्या.
हम्म.
अहो चांगली असते दाजी तुळस लावली.
हो ना, हो ना, चांगलं ते खा.
आता हे करता.
तुळस खावात, काँग्रेट खावात.
<laughs>